शारदीय नवरात्र उत्सवाला सुरुवात झाली आहे. हे नऊ दिवस लोक दांडिया आणि garbha खेळतात आणि देवीच्या नऊ रूपांची पूजा करतात. महाराष्ट्र आणि गुजरातमध्ये सादर होणाऱ्या या लोकनृत्याचा थेट संबंध आई दुर्गाशी आहे. वास्तविक garbha आणि दांडिया या खेळांचा उगम गुजरातमधून झालाय, पण देवीचे भक्त देशभरात आहे. त्यामुळे नवरात्रीच्या काळात देशभरात सामूहिक नृत्यांचे आयोजन केले जाते. अकोल्यातही नवरात्री गरब्याची धूम सुरू आहे. शहरातील मेहरबानो कॉलेज येथे श्री अकोला गुजराती नवरात्री उत्सवतर्फे आयोजित garbha उत्सवात अगदी चार वर्षापासून तर पंच्याहत्तर वर्षापर्यंतच्या महिलांनी गरबात सहभाग घेतला. पारंपरिक गीतांवर येथे महिला थिरकताना दिसल्या. विशेष म्हणजे पारंपरिक वेशभूषा घालूनच येथे garbha खेळला जातो. तर महिलांच्या सुरक्षेच्या दृष्टिकोनातून इथे फक्त महिलांसाठीच हा garbha आयोजित केला जातो. ठिकठिकाणी सीसीटीव्ही सुद्धा लावण्यात आले. गरबासोबत येथे सांस्कृतिक कार्यक्रमाचा देखील आयोजन केले जातोय. अकोल्यात अशा प्रकारचे सुमारे आठ मोठे garbha आयोजित केले जात आहे. पाहूया गरब्यात तल्लीन झालेल्या गरबाप्रेमींचा हा सुंदर नृत्य.
ताज्या बातम्या आणि घडामोडी बघण्यासाठी महाराष्ट्र मेल या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.